एक महत्वाची बातमी आलेली आहे. पुण्यामध्ये पुन्हा एकदा विचित्र पद्धतीचा अपघात झालाय. मद्यधुंद कार चालकाची 9 वाहनांना धडक बसलेली आहे. पुण्यातल्या चतुशृंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा अपघात घडलेला आहे. अपघातामध्ये सध्या एक तरुण गंभीर जखमी झाल्याचं कळतंय. तर दयानंद केदारी असं कार चालकाचं, ड्रायव्हरचं नाव आहे असं कळतंय आणि या ड्रायव्हरला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गाडी चालवताना कार चालक मद्यधुंद अवस्थेत होता, दारू प्यायलेल्या अवस्थेमध्ये होता. शहराच्या मध्यवर्ती भागातनं जाताना वाहन चालकाची अनेक वाहनांना धडक बसली आणि अपघातामध्ये बऱ्याच गाड्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. सुदैवाने अपघातात कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये, पण क्रिसमस आणि त्याचबरोबर नववर्षाच्या पार्श्वभूमीवरती अशा पद्धतीने ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे दारू पिऊन मद्यधुंद अवस्थेमध्ये गाडी चालवणाऱ्या ड्रायव्हरच्या हातातनं अतिशय विचित्र पद्धतीचा असा अपघात घडला कसा, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण 9 वाहनांना एकाच वेळी धडक बसलेली आहे आणि त्यामुळे पुण्यातल्या चतुशृंगीच्या म्हणजे ऐन शहरातल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधला हा प्रकार आहे. दयानंद केदारी अशा ड्रायव्हरला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.